धाराशिव जिल्ह्यातील कळंब हे गाव केवळ व्यापारासाठीच नव्हे तर आध्यात्मिकदृष्ट्याही प्रसिद्ध आहे. येथे स्थित श्री वेंकटेश बालाजी मंदिर हे परिसरातील श्रद्धाळू लोकांसाठी आस्था व भक्तीचे केंद्र आहे. मंदिर परिसरात पाय ठेवताच मनाला वेगळाच आध्यात्मिक शांततेचा अनुभव मिळतो. मंदिराची भव्यता, मंदिरातील पवित्र मूर्ती आणि भाविकांचा भक्तिभाव यांचा एकत्रित अनुभव मनाला भारावून टाकतो. मंदिराच्या प्रवेशद्वारावरच कलात्मक रचना व सागवानी सजावट लक्षवेधी ठरते. मंदिराची रचना ही तिरुपती बालाजी मंदिरासारखी असून त्यातील सौंदर्य आणि पवित्रता यामुळे येथे आल्यावर तिरुपतीच्या दर्शनासारखा भास होतो. परिसरात सुंदर फुलझाडे, स्वच्छ संगमरवरी रचना आणि भक्तांना बसण्यासाठी प्रशस्त जागा आहे. मंदिरातील शांतता आणि स्वच्छता मनाला प्रसन्न करते. गाभाऱ्यात असलेली श्री व्यंकटेश बालाजींची काळ्या दगडातील मूर्ती अगदी तिरुपतीतील मूर्तीची आठवण करून देते. मूर्तीवर फुलांची मनोहर सजावट, सुवर्ण अलंकार आणि रेशमी वस्त्र यांचा अलौकिक देखावा आहे. जवळून दर्शन घेतल्यावर बालाजींच्या तेजस्वी नेत्रातून भक्ताला आत्मिक समाधान मिळते. मंदिरात दररोज सकाळ संध्याकाळ पूजा आणि आरती होते. विशेषतः शुक्रवारी, एकादशी व पौर्णिमा या दिवशी भाविकांची मोठी गर्दी असते. मंदिरात घुमणाऱ्या घंट्यांच्या आवाजात आणि गोविंदा गोविंदा अशा घोषात वातावरण भक्तिभावाने बहरून जाते. आरतीच्या वेळी फुलांची उधळण, दिव्यांचा प्रकाश आणि भजनांचा नाद हे सर्व पाहणं म्हणजे एक दिव्य अनुभव आहे. येथे येणारे भाविक मनापासून म्हणतात, येथे आल्यावर तिरुपती बालाजीच्या चरणी आल्यासारखं वाटतं. पुजारी व सेवेकरी भाविकांसोबत प्रेमळ आणि भक्तिभावाने वागतात. मंदिरात नियमित अभिषेक, विशेष व्रतपूजा आणि उत्सव काळात भव्य कार्यक्रम आयोजित केले जातात. एकदा तरी या मंदिराला भेट द्या आणि अनुभवा शुद्ध भक्तीचा, शांतीचा आणि श्रद्धेचा. श्री व्यंकटेश बालाजींच्या चरणी आपण सारे नतमस्तक होऊया. श्री व्यंकटेश बालाजींच्या चरणी अर्पण करा आपली श्रद्धा आणि अनुभवा शुद्ध भक्तीचा दिव्य स्पर्श. एकदा तरी या मंदिराला नक्की भेट द्या आणि पुन्हा भेटूया अशाच आध्यात्मिक प्रवासात VS vlog या यूट्यूब चॅनलवरती. तसेच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये लिहा गोविंदा गोविंदा.